नमस्कार, मी अश्विनी. मी आज तुम्हाला फणसाची भाजी करून दाखवणार आहे. उपवासासाठी चालणारी, उपवासाला आपण खाऊ शकतो ती फणसाची भाजी करून दाखवणार आहे आषाढी एकादशी निमित्त. तर ही भाजी जास्त करून कोकणामध्ये केली जाते आणि हा कच्चा फणस आहे, पिकलेला नाही, कच्चा फणस आहे. तर कोकणामध्ये करतात भाजी, कारण पावसामध्ये फणस लागतात, काही शेवटी शेवटी फणस लागतात. तर ते फणस भरपूर प्रमाणात असतात, पावसाळ्यात मिळतातच, आषाढी एकादशीपर्यंत असतात फणस. तर कोकणामध्ये सर्वजण फणसाची भाजी करून खातात उपवासाला. तर ह्या आमच्या झाडाचाच फणस काढला आहे मी आणि तो मी आता हे गरे काढून घेतले, हे बघा, हे आता ह्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. आधी स्वच्छ धुवून घेणार मी आणि मग त्याचे तुकडे करणार आणि डायरेक्ट तुम्हाला फोडणी करतानाच दाखवते. चला तर मी आता फोडणी करते. मी कढईमध्ये तेल घालते आधी, बघा 2 चमचे तेल.
तेल थोडं तापलं की त्यामध्ये मी जिरं घालणार आहे. जिरं घालते बघा. आणि हिरवी मिरची घालते बघा. मिरची चांगली भाजून घेते व्यवस्थित. मिरची थोडी जास्तच घालायची या भाजीला, कारण फणसाचे गरे थोडेसे गोडच असतात, म्हणून मिरची जरा जास्त घालायची. जास्त साहित्य लागत नाही याला. आता मी गरे घालते त्यामध्ये. हे बघा, मी बारीक करून ठेवले होते. यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे, वाफेवरच शिजवायची ही भाजी. आता मी मीठ घालते त्यामध्ये चवीनुसार. चवीनुसार मीठ. आणि यावर मी आता झाकण ठेवते. आता मी यावर झाकण ठेवणार आहे. हे झाकण ठेवून 5 मिनटं मी शिजवायला देणार आहे. 5 मिनटात होईल भाजी लगेचच. ही शिजली का बघूया भाजी. छान झाली आहे बघा, शिजली मस्त एकदम मऊसूद शिजली बघा भाजी, खूप सुंदर. आणि कलर पण बघा मस्त आला आहे, एकदम पिवळा कलर आला आहे. यामध्ये मी काहीच घातलं नाही, फक्त जिरं आणि मिरची घातलेली आहे. आता त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालूया. मी पाणी घातलेलं नाही भाजीत, पण तुम्हाला जर वाटत असेल भाजी आतमध्ये जळायला लागली किंवा करपायला लागली तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता. आता ह्यामध्ये मी ओलं खोबरं घालते. भरपूरसं ओलं खोबरं घालायचं, भाजीला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घेऊयात. झाली आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे, रेडी आहे भाजी खाण्यासाठी.
तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलाय तो, मस्त एकदम भाजीला तयार आहे भाजी. मी आता गॅस बंद करते आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालते मी, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही उपासाला खात असाल तरच घाला, नाही खात असाल तर घालू नका. झाली एक भाजी खाण्यासाठी तयार आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही फणसाची भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील माझे तर मला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशी भाजी तुम्ही पण करून बघा, उपवासाला खूप छान लागते ही. तर मी आता व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.